पिंपरी-चिंचवड न्यायालयाचे मोरवाडी येथून नेहरूनगर येथील इमारतीमध्ये स्थलांतर करण्यात आले. जिल्हा न्यायाधीश श्याम चांडक यांच्या हस्ते बुधवार दिनांक सतरा रोजी नेहरूनगर येथील नवीन इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी पिंपरी न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश आर एस वानखेडे, न्यायाधीश एन आर गजभिये, न्यायाधीश आर एम गिरी, न्यायाधीश एम जी मोरे, न्यायाधीश पी सी फटाले, न्यायाधीश S P Kulkarni, Pimpri Chinchwad advocate bar असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नारायण रसाळ, उपाध्यक्ष ॲडव्होकेट जयश्री कुटे आणि शहरातील आजी माजी पदाधिकारी आणि वकील बांधव यावेळी उपस्थित होते. मोरवाडी येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात पाच प्रथम वर्ग दंडाधिकारी न्यायालये आहेत. मोरवाडी येथील न्यायालयाच्या इमारतीची जागा कामकाजासाठी अपुरी पडत आहे. पार्किंगची प्रशस्त व्यवस्था नसल्याने परिसरात जागा दिसेल तिथे वाहने पार्क केली जातात. मोशी येथे पिंपरी-चिंचवड न्यायालयाची भव्य प्रशस्त इमारत प्रस्तावित आहे. मात्र त्या इमारतीचे काम पूर्ण होण्यापूर्वी पिंपरी-चिंचवड न्यायालयात मोरवाडी येथील महापालिकेच्या इमारतीत स्थलांतरित करण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
माननीय श्री चांडक साहेब, प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश पुणे, माननीय श्री वेदपाठक साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक दोन, अतिरिक्त आयुक्त पाटील साहेब, अध्यक्ष पिंपरी बार असोसिएशन, उपस्थित सर्व सज्जन, आज बऱ्याच कालावधीनंतर एक मुहूर्त आलेला आहे आणि त्या मुहूर्तावर आपण या नवीन वास्तूमध्ये प्रवेश करत आहोत.
जा ना तिकडून अं, मला
या वास्तूबद्दल माहिती जर द्यायची असली तर ती माहिती अशी आहे की ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये या कामाची पहिली वर्क ऑर्डर इश्यू करण्यात आली होती.
मॅडम.
ती वर्क ऑर्डर सहा कोटी दहा लाख रुपयाची होती. नंतर जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये सेकंड वर्क ऑर्डर इश्यू करण्यात आली होती, ती तीन कोटी पन्नास लाख रुपयाची होती. आणि या दोन्ही वर्क ऑर्डर कोरोनाच्या काळामुळं थोडासा उशीर झाला, परंतु तरीसुद्धा पुणे पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत, विशेषतः इंदलकर आणि त्यांची चमू, यांनी ते वेळेच्या आत पूर्ण केलं. मे दोन हजार तेवीसमध्ये काम पूर्णत्वास नेलं. या इमारतीमध्ये अकरा सुसज्ज कोर्ट आहेत, अकरा न्यायालयीन दालनं आहेत. त्याच्यामध्ये एक विशेष व्यवस्था अशी करण्यात आलेली आहे की साधारणपणे इमारती बांधताना पुढच्या येणाऱ्या दहा वर्षाचा विचार करण्यात येत नाही, परंतु इथं असा विचार करण्यात आलेला आहे की पार्किंगची समस्या भेडसावली नाही पाहिजे, म्हणून इथं तीनशे साठ थ्री सिक्स्टी दुच चार चाकी आणि दुचाकी वाहनं बसतील, सत्तर दुचाकी वाहनं बसतील अशी व्यवस्था आगाऊ करण्यात आलेली आहे. आणि ही या बिल्डिंगचं असं वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये एक क्षमता अशी आहे की परत हे पार्किंगची काही समस्या जर भेडसावली तर त्याच्यामध्ये वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था करता येऊ शकते. या इमारतीचं बांधकाम क्षेत्र हे दोन हजार बेचाळीस स्क्वेअर मीटर आहे. त्याच्यापैकी पार्किंगसाठी पाच हजार दोनशे स्क्वेअर मीटर हे अलॉट करण्यात आलेलं आहे. आणि विशेष अभिमानाची आणि आनंदाची अशी बाब आहे की या न्यायालयामध्ये एक स्वतंत्र, सुसज्ज आणि सुंदर असं हिरकणी कक्ष महिलांसाठी, विशेषतः महिलांसाठी स्थापित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं धन्यवाद आमच्या वकील संघातर्फे आणि आमच्या न्यायाधीश कर्मचारी आणि पिंपरी चिंचवड असोसिएशन कॉर्पोरेशनतर्फे सुद्धा सगळ्यांचे धन्यवाद. इथं कॅन्टीनची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि न्यायालयीन कामकाजावर विशेषतः अल्टरनेटिव्ह डिस्प्यूट रिझोल्युशन मीडियमच्या माध्यमातून केसेस सोडवल्या जाव्यात यासाठी T L S C taluka legal service कमिटीच्या संदर्भानं एक स्वतंत्र अद्ययावत कक्ष तसंच एक समुपदेशनासाठी एक स्वतंत्र रूम ही राखीव ठेवण्यात आलेली आहे आणि या माध्यमातून या न्यायालयाचं कामकाज चालणार चालणार आहे. तिथं आग विरोधी आपत्कालीन व्यवस्थेची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपल्या पाठीमागचं पा आपण पाहत असाल तिथं इमारतीच्या बाहेर पडण्यासाठी आपत्कालीन व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. तर अशा या वास्तूचा आज माननीय श्री श्याम चांडक साहेब, प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब यांच्या हस्ते आपल्याला ते लोकार्पण करून मिळत आहे. या निमित्तानं एवढे मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मंचावर उपस्थित माझे बंधू वेद पाठक साहेब, माझे सहकारी न्यायाधीश श्री वानखडे, अतिरिक्त आयुक्त श्री जांभळे पाटील, या बारचे सन्मान्य अध्यक्ष श्री रसाळ साहेब, माझे सगळे सहकारी न्यायाधीश पुणे येथून आलेले, पुणे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष कोठावळे साहेब, माजी अध्यक्ष पूर्वे साहेब, अतिउत्साही श्री उमाप साहेब बार कौन्सिलचे सदस्य, आवर्जून प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहणारे, कुठल्याही मानपान पूर्वे साहेब, उमाप साहेबांना काही गरजेचं नाही, फक्त कल्पना आली, इन्व्हिटेशन मिळालं की ते हजर होतात. माझे सगळे सहकारी न्यायाधीश पिंपरी येथील, या आजच्या वास्तूला अगदी आपलं घरचं काम म्हणून आपले सर्वतोपरी प्रयत्न करून याला उभारणारे आणि आजच्या या उद्घाटन कार्यक्रमा या शुभेच्छा कार्यक्रमाचा प्रसंग याचे आम्ही साक्षीदार व्हावे याकरिता सतत प्रयत्नरत असलेले Shri Indankar, joint commissioner P C M C, Shri Pawar Saheb executive engineer, Shri Jannu engineer P C M C, आजच्या कार्यक्रमाला आवर्जून हजर काळे मॅडम, सहाय्यक संचालक आणि अतिरिक्त सरकारी अभियोक्ता, इतर अतिरिक्त सरकारी अभियोक्ता, सगळे सन्मान्य वकील संघ संघाचे सदस्य, जिल्हा न्यायालयाचे रजिस्ट्रार श्री शेख, या इमारतीकरिता आपल्याकडून सगळे प्रयत्न करणारे श्री झेंडे आमचे कोर्ट मॅनेजर, मला सांगण्यात आले की मेडिकल कारणास्तव ते येऊ शकले नाहीत, आणि इतर मान्यवर. कुठल्याही वास्तू म्हटलं तर इच्छेप्रमाणे ते जर झालं तर त्याच्यासारखं सुख आणि आनंद काहीच नाही. मी मुंबईला काम करत असताना एकदा काही फ्लॅटचा विषय निघाला. आमचे काही जजेस मंडळी होते, पुलकारमधून आम्ही सोबत जायचं, तर इथे फ्लॅट महाग आहेत, हे आहेत, ते आहेत. मग असंच बोलता बोलता आमचे ड्रायव्हर बोलले की माझा फ्लॅट दादरला आहे. आम्ही सगळ्यांच्या आयब्रोज वरती गेल्यात. ड्रायव्हर माणूस आणि इथे आम्ही एवढा मोठा पगार घेतो, सुपर क्लास वनच्या पोस्टला आहे, आणि ड्रायव्हर माणूस म्हणतो की दादरला फ्लॅट आहे. तर सहज मी विचारलं, का रे बाबा किती मोठा फ्लॅट आहे? सर एकशे ऐंशी स्क्वेअर फीटचा आहे. म्हटलं एकशे ऐंशी स्क्वेअर फीटचे पुण्याला बाथरूम आहेत, हे फ्लॅटचं कसं काय? मग मुंबईला तो पहिलाच प्रसंग काम करण्याचा, त्याच्यामुळे मुंबईचा जास्त परिचय नव्हता. मग जेव्हा हळूहळू मुंबईचं दर्शन व्हायला लागलं, झोपडपट्टीचा एरिया बघायला मिळाले, कधी ट्रेनमधून जाताना लोकांच्या अडचणी, लोक कसे राहतात, काय राहतात, स्टेशनच्या अगदी कडेला नाल्याच्या किनाऱ्यावरती अगदी चाळीस बाय चाळीसची खोली, पन्नास बाय म्हणजे दहा बाय चाळीसची किंवा असे छोटे छोटे आपले चाळीस स्क्वेअर फूट पन्नास स्क्वेअर फूटमध्ये राहतात. मग कळलं की जागेचं महत्त्व किती मोठं आहे. शेवटी मित्र हे समाधान आहे, परंतु त्याचं एकशे ऐंशी स्क्वेअर फीट म्हणजे मुंबईच्या ठिकाणी एकशे ऐंशी स्क्वेअर फीट, दोनशे पन्नास स्क्वेअर फीटचा जो फ्लॅट आहे त्याचा आनंद आणि त्याचं पझेशन की मी किती मोठी ताकद आहे माझ्याकडे, माझा फ्लॅट आहे स्वतःचा, हा जो एक आनंद मिळतो आणि हा एक समाधान जो देऊन जातं, कदाचित ते समाधान माझे न्यायाधीश आणि आपण सगळे वकील वर्ग आणि स्टाफ कदाचित तो आनंद फील करत असेल, तो समाधान फील करत असेल, असे आजच्या प्रसंगी माझे प्रामाणिक मत आहे.
वास्तू हा काही एकट्या दुकट्याच्या कर्तव्यातनं किंवा कामातनं उभारला जात नाही. त्याकरता सांघिक भावना, प्रत्येकाचा सांघिक भावनेतून काम करणं आणि व्यक्तिगत सुद्धा आपले सर्वतोपरी प्रयत्न करणं हा एक मूलभूत आवश्यक घटक आहे. असंच एक प्राचीन गाव होतं, तिथे राजा असायचे. पहिले छोट्या स्तरावर न्यायालय चालायची, परंतु वाढती लोकसंख्या, लोकांच्या गरजा, लोकांच्या अडचणी आणि वाढते लिटिगेशन्स याच्यामुळे राजाला असं वाटलं की तिथे आपण एक चांगलं न्यायालय उभारायला पाहिजे. मग एक दिवस ठरतो आणि भूमिपूजनाचा दिवस येतो. भूमिपूजनाचा दिवस आल्यानंतर त्याची दवंडी पिटली जाते. सगळे गावातले लोक, प्रमुख मा सगळे मान्यवर तिथे बोलावले जातात. उद्घाटनाचा सोहळा शाळेच्या बाजूला असतो. तर एक मुलगा खूप उत्साही असतो, त्याला वाटतं उद्घाटन म्हणजे काय जरा बघायला पाहिजे, भूमिपूजन म्हणजे काय बघायला पाहिजे, काय वास्तू आहे बघायला पाहिजे. त्याचा तो उत्साह आणि त्याचा तो इंटरेस्ट त्याला तिथे उडवतो. तो बघतो की हा उद्या कार्यक्रम असा असा कार्यक्रम आहे, भूमिपूजनाचं काम आहे आणि त्याला सगळे बांधकामाचे साहित्य, बांधकामाला लागणाऱ्या वस्तू, मटेरियल सगळं पडून आहे. काही दिवसापूर्वी तो मुलगा एका ठिकाणी असंच फिरत असतो नदीच्या काठावरती, तर लहान मुलगा दहा बारा वर्षाचे, त्याला एक खूप गुळगुळीत एक दगड सापडतो छोटासा आणि खूप चमकदार असतो तो. तर तो त्याच्याशी खेळतो एक दहा बारा दिवस. त्याला त्याचा खूप मोह होतो की माझ्याकडे एवढा चकाकणारा गोटा एक दगड आहे छोटा. त्याचे मित्र पण त्याला हेवा वाटतात मित्रांना त्याचा, असा तो दगड त्याच्याकडे असतो. तर तो त्याच्या घरी ठेवतो तो दगड. मग भूमिपूजनाचा दिवस येतो, सगळं ते विधी होतो आणि कुदाळीने तिथे खड्डा करण्यात येतो आणि बांधकामाची सुरुवात करायला जाते. तर त्या मुलाला कळतंय की हे विटा, रेती, सिमेंट, दगड सगळे आणून ठेवले बांधकामासाठी. तर ते तिथले ते मेयर आणि राजा तर त्या उद्घाटनाप्रसंगी त्या बांधकामाच्या वस्तूचं पूजन करून आणि त्या दगड मातीचं एक घेऊन ते थोडंसं एक भूमिपूजन केल्यानंतर एक बांधकामाची एक सुरुवात म्हणून एक दगड तिथे रोवतात. तर तेवढा तो मुलगा तिथे जातो आणि राजाला विनंती करतो की माझ्याकडे एक दगड आहे. तर हा नाही, त्यापूर्वी राजा प्रत्येक विचारतो तुम्ही काय काय आणलेला, आपण या बांधकामाला सहकार्य करा. कोणी पैसे टाकतात, कोणी विटेचा गाडी आणतात, कोणी दगड आणतात, कोणी सिमेंट देतात. तर हा मुलगा जातो राजाकडे, म्हणतो माझ्या इकडे काही द्यायला आहे. तर राजा विचारतो काय आहे तुमच्याकडे? तो म्हणा माझ्याकडे हा एक दगड आहे, मला खूप प्रिय आहे, परंतु हा इतका चकाकतो आणि इतका चांगला आहे की जर आपण या न्यायालयाच्या नावाच्या खाली याला जर तुम्ही त्याला फिक्स केलं, रोवलं तिथे किंवा तिथे लावला, तर हा नेहमी चमकत राहील एखाद्या ताऱ्यासारखा. असं हे न्यायालय आपलं आपल्या सगळ्या राज्यात चमकत राहावं अशी माझी इच्छा आहे.
राजाला खूप आनंद होतो आणि राजाला एक आश्चर्य पण होतंय की सगळे लोक काही ना काही द्यायला आले, परंतु या न्यायालयाच्या अस्तित्वाबद्दल कोणी काही बोललं नाही. आणि हा मुलगा एक बारा वर्षाचा म्हणतो की ह्या न्यायालयाचं अस्तित्व आणि हे न्यायालय आपल्या राज्यभर नेहमी चमकत राहावं याकरिता त्याचा प्रयत्न म्हणजे एक छोटासा दगड तिथे लावायची ती इच्छा आहे. राजा अति आदराने त्या दगडाचा स्वीकार करतो आणि ठरतंय की तो दगड त्या न्यायालयाच्या नावाच्या खाली सेंटरला फिक्स होणार. मित्रो, हे उदाहरण देण्याचं किंवा ही गोष्ट सांगण्याचं कारण म्हणजे असं आहे की न्यायालयाला न्यायालयात येणारा जज असो, वकील वर्ग असो किंवा पक्षकार, everyone has to give his best. What is best with him, he should offer it to the court. आपल्याकडे जे चांगल्यात चांगलं आहे ते कोर्टाला द्या. मग ते ज्ञान असो, आपली प्रामाणिकता असो, आपली इंटेग्रिटी असो, आपलं कॅरेक्टर असो, याचं या हे फाउंडेशन आहे न्यायालयाचं. हे तुम्ही सर्वस्व याला द्या आणि हे असंच चमकत राहणार आणि आपल्या आणि पक्षकारांच्या गरजा पूर्ती करणार. याकरिता मी आपल्याला अपील करतो, असंच सहकार्य भविष्यामध्ये ठेवा. त्या मुलाचं उदाहरण देणं म्हणजे काय तुमची बरोबरी मुलासारखी नाही आहे. तुमच्याकडे पण काही काही चांगलं आहे, आपलं ज्ञान आहे, आपले काही प्रयत्न आहेत, तर या न्यायालयाला चमकवत ठेवण्यासाठी सगळे ते प्रयत्न आपण करावे अशी आपल्याला अपील आहे. या वास्तुकरिता डायरेक्टली इनडायरेक्टली सगळ्यांनी जे प्रयत्न केले त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि काही अडचणी मला वेद पाठकांनी सांगितल्या. या इथे आजचा हा शुभारंभ कार्यक्रम, शुभेच्छा कार्यक्रम होण्यापूर्वी पण आम्ही त्या अडचणीचा अभ्यास केला. त्या अडचणी आहेत, त्या फक्त पेपरवरती राहणार नाही, तर त्या अडचणीतून तुमची सुटका व्हावी हा असा प्रामाणिक प्रयत्न प्रत्येक स्तरावर जिल्हा न्यायालय पुणे आणि प्रशासन सर्वतोपरी हे आम्ही प्रयत्न करणार. आणि तुम्ही एकटे नाहीये, जिल्हा न्यायालयाचे पुण्याचे वकील वर्ग आणि तिथली कमिटी पण तुमच्यासोबत आहे. सांघिक भावनेने इथल्या सगळ्या समस्या सोडवू. अपेक्षा सगळ्या आहेत, फक्त काही अडचणी आहेत तर ताबडतोब होऊ शकत नाही की पान उलगडलं आणि आपल्या अडचणी दूर झाल्यात आणि आपल्याला ऐच्छिक अशी वास्तूमध्ये सगळ्या सुखसोयी उपलब्ध झाल्या, सगळ्या दर्जाचे कोर्ट इथे आले असं सहज अपेक्षित नाही. त्याकरिता काही शासन स्तरावर, उच्च न्यायालय स्तरावर काही प्रयत्न करायचे असतात, काही प्रस्ताव पाठवले जातात, त्या प्रस्तावाचा अभ्यास होतो आणि त्याचं अस्तित्व कसं गरजेचं आहे याची कारण मीमांसा बघितल्यानंतर त्याचा एक सोल्युशन, उत्तर किंवा मार्ग सोडवा आपल्याला बघायचा असतो. तर हे सगळं आम्ही आमच्या वतीने करणार असं मी आपल्याला ॲश्युरन्स देतो. आणि आपली रजा घेण्यापूर्वी परत एकदा आपल्या सर्वांना मन भरून शुभेच्छा देतो.
मंचावरील उपस्थित आदरणीय माननीय प्रधान जिल्हा न्यायाधीश पुणे अ, Chandak sir, additional commissioner Jambe Patil, या बारचे अध्यक्ष रसाळ नाना, इथले प्रिन्सिपल सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन आपले वानखेडे सर, त्याच्यानंतर आमचे अण्णासाहेब गिरी, गजभिये साहेब आणि फटाले मॅडम, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे पुणे बारचे माजी अध्यक्ष थोरवे पाटील, या इमारतीच्या तिथून इथपर्यंतच्या प्रवासामध्ये समर्थपणे साथ देणारे, प्रत्येक गोष्टीचे रिक्वायरमेंट पूर्ण करणारे आपल्या महा इथल्या पिंपरी महानगरपालिकेचे अधिकारी आपले इंदलकर साहेब, त्याच्यानंतर या कार्यक्रमासाठी खास परिश्रम स पुणे येथून घेत असलेले आमचे रजिस्ट्रार शेख, गेले दोन दिवस हा या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खपण्यासाठी इथं आलेले दोघं जण आमचे सुपरिटेंडेंट राजू जाधव आणि तांबोळी, इथले सगळे स्टाफ मेंबर्स, हे आमचे सातारा इथून आलेले किशोर शिंदे, या सगळ्यांचं मी आणि आपण सर्वजण बंधू आणि भगिनींनो, हा जो आनंदी सोहळा आज आपण या ठिकाणी संपन्न करतो आहोत त्यानिमित्ताने आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक मी प्रथमतः स्वागत करतो. मंचावर आल्यानंतर बऱ्याच जणांचे स्वागत समारंभ झाला, काही लोक उशीर आले, तर आमचे थोरवे पाटील, माझा अर्धा महाराष्ट्र फिरून झाला, पण थोरवे पाटला इतका उत्साही अध्यक्ष बारचा मला आपले सबंध महाराष्ट्रात दिसलेला नाही. आजही ते उत्साहाने आलेले आहेत. कदाचित विद्यमान अध्यक्ष कार्यबाहुल्यामुळे कुठेतरी अडकले असतील, इथले नाही, आमच्या पुण्यातले आले, तर एकावर दोन फ्री म्हटलं तरी चालेल. तर पांडुरंग थोरवे पाटील आणि आमच्या कोठावळेजी दोघं या ठिकाणी आलेले आहेत. मी आमच्या रसाळ नानांना अशी विनंती करतो की या अध्यक्षांनी त्या दोन अध्यक्षांचा सत्कार करावा.
या उद्घाटन प्रसंगी प्रमुख जिल्हा सत्र व न्यायाधीश माननीय चांडक साहेब, वेद पाठक सर आणि वानखेडे साहेब व सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व बार असोसिएशनचे मेंबर्स असतील, आमचे पालिकेचे सर्व अधिकारी वर्ग असतील आणि उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनी.
सरांनी वानखेडे सरांनी दोन तीन मुद्दे महत्वाचे मांडले या ठिकाणी मांडताना, पण अगोदर सांगता वेळी असं लक्षात आलं की बऱ्याच न्यायालयामध्ये पार्किंग किंवा इन्फ्रास्ट्रक्चर वाईज बऱ्याचशा गोष्टी आहेत. सर, मी याच्या अगोदर वसई विरारला होतो, म्हणजे कदाचित आपल्या लक्षात असेल की इमारत ही खूप प्रलंबित असते. म्हणजे बऱ्याचशा इमारती ह्या अशाच काही अडीअडचणीमुळं म्हणा किंवा कशामुळं हे प्रलंबित असतात, पण या ठिकाणी उपस्थित राहताना मला तसं विशेषतः आनंद होतोय की फार सुसज्ज आणि चांगली इमारत झाली आणि जेणेकरून पुढच्या दहा वीस वर्षाचा विचार करून ही बांधली गेली आहे आणि हिरकणी कक्ष पण आहे, पार्किंगची पण उपलब्ध सुविधा चांगल्या पद्धतीने करून दिली आहे आणि ते एक्सटेंडेबल आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या सुविधेचा विचार करून आणि आमच्या महापालिकेमार्फत जे काही ह्या न्यायालयाला लागणार आहे ते सगळं सुविधा आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.